तर सरपंच संतोष देशमुख प्रकरणात Bhagwan Gad चे Mahant Namdev Shastri यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वातावरण तापलं आणि मनोज जरांगे यांनी नामदेव शास्त्रींवर हल्लाबोल केला. स्वतःची चूक झाकण्यासाठी डिवचू नका, तुमच्याकडून चूक झाली, एका समाजाला बाजूला नेण्याचं काम झालं असं जरांगे म्हणालेत आणि जातीवादीचा हा नवा अंक ते देऊन गेलेत अशी टीकाही जरांगे यांनी केली आहे.
मग आपण आपलं बघावं, दुसऱ्याकडं काय गरज नाही. विनाकारण काही नसून डुकून बघायची काही गरज नाही. ज्यावेळेस आपण आदर करतो महंतांचा, धौम्यगडाच्या, Bhagwan Gad च्या आपण जो आदर करतो तो आमच्या मनात कायम राहावा त्यांच्याबद्दल. त्याच्यामुळे उगाच डवचू नाही इकडची तिकडं, स्वतःचं चूक झाकवायसाठी. झालंय झालंय तुमच्याकडून मान्य करावं, झालंय झालंय बोललाय तुम्ही की खून खून करणाऱ्यांचं समर्थन झालेलं आहे. ही जातीवादाचा जे अंक आहे ही ही भयंकर आहे, आरोपीच्या बाजूने उभा राहण्याचा. आता हे चौथा अंक आता नवीन त्याच्यामुळं बघायला मिळाला या राज्याला जातीवादाचा नवीन अंक. जिथं सगळ्या जाती धर्म मानतायत तिथून सुद्धा फुसकारे बाहेर पडायला लागले जातीवादाचे.